वणी येथे आदिवासी समाजाचा भव्य आरक्षण बचाव मोर्चा. वणी येथे आदिवासी कृती समितीच्या वतीने आरक्षण बचाव मोर्चा काढण्यात आला. यात वणी झरी मारेगाव तालुक्यातील हजारो आदिवासी बांधव, महिला, मुलासह सहभागी झाल्या होत्या. सध्या राज्यात बंजारा व धनगर समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार आदिवासी प्रवर्गात समाविष्ट करण्याचा प्रश्न ज्वलंत बनला आहे. याच पार्श्वभूमीवर वणी येथे आदिवासी समाजाच्या वतीने भव्य आदिवासी आरक्षण बचाव मोर्चा काढण्यात आला. आदिवासी आरक्षणात कोणत्याही समाजाची घुसखोरी होऊ देणार नाही, हा हक्क आम्ही कापून घेऊच, अशा जोरदार घोषणा देत मोठ्या संख्येने जमलेल्या आदिवासी समाज बांधवांनी आदिवासी समाजाच्या वेशभूषेत संस्कृतीचे दर्शन घडवण्यासाठी एकजुटीने प्रदर्शन केले. शिवाजी चौकातून सुरू झालेला हा विशाल मोर्चा आंबेडकर चौकातून मार्गक्रमण करत उपविभागीय कार्यालयावर धडकला. मोर्चात महिलांचा, तरुणांचा व ज्येष्ठांचा उत्स्फूर्त सहभाग होता. यावेळी आदिवासी समाजातील नेत्यांनी सरकारला इशारा दिला की आमच्या आरक्षणावर कुठलाही गंडांतर सहन केले जाणार नाही. मोर्चानंतर समाजातील प्रतिनिधी मंडळाने आपल्या मागण्यांचे निवेदन उपविभागीय अधिकारी यांचे प्रतिनिधी विवेक पांडे यांच्याकडे निवेदन देण्यात आले.
आदिवासीच्या आरक्षणाच्या संदर्भात आज वणी शहरामध्ये आदिवासींचा भयानक असा मोठा मोर्चा, आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे आणि आमच्या आदिवासी समाजामध्ये इतर समाजाला टाकण्याचा जो प्रयत्न करून राहिलेला आहे, तो पूर्ण प्रयत्न आम्ही आदिवासी समाजाच्या वतीनं फेकून टाकू. आणि जे आम्हाला उदाहरणं दिल्या जाते हे हैदराबाद गॅजेटचे, अरे तो कागदाचा तुकडा आहे. आमच्या संविधानाला आधार आहे. भारतीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाचा आधार आहे आणि या संविधानामध्ये आदिवासीला जे आरक्षण देण्यात आलेलं आहे ते आरक्षण कोणालाही काढता येत नाही. या महाराष्ट्रामध्ये हे नाटक केलेलं आहे. आदिवासीला आरक्षण हे केंद्राच्या हातात आहे आणि राज्यामध्ये हे आश्वासन राज्यातले जे राजकीय नेते देऊन राहिलेले आहे, हे यांच्या हाताचाच अधिकार नसताना ह्या बाकी समाजाची दिशाभूल करत आहे आणि त्या समाजाला सुद्धा डोक्यात यायला पाहिजे की हे आदिवासीचं आरक्षण हे केंद्राच्या संसदेमध्ये त्याची चर्चा केली पाहिजे आणि नंतर राष्ट्रपतीच्या विचारांनी हे
आरक्षण आमच्या हक्काचं, आदिवासी एकतेचा, आदिवासी एकतेचा आवाज दो.
आवाज दो! जो जमीन सरकारी है, वो जमीन हमारी है। जो जमीन सरकारी है, वो हमारी है। संविधान की रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे।
संविधान की रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे।
जोर जोर।
अरे, आरक्षण आमच्या हक्काचं.
उठ आदिवासी जागा हो, उठ आदिवासी जागा हो.
मी धनगर आणि बंजारा या समाजांना एक आव्हान करतो की बाबांनो, आदिवासींचीच परिस्थिती खूप गंभीर आहे. त्यांचं पहिलंच घर फाटकं आहे, त्या घरामध्ये तुम्ही अतिक्रमण करू पाहता हे योग्य नाही. मग मी आज तुम्हाला प्रेमाने सांगतो का याच्या पुढं तरी आदिवासीकडे कोणी तिरसा डोळा करून पाहू नये, आदिवासीचं आरक्षण मागू नये. सत्यता आहे का तुम्ही आदिवासी आहेत म्हणून? धनगरांना, बंजारांना खास करून माझी विनंती आहे, याच्या पुढं तमाम महाराष्ट्रातल्या धनगरांनी आणि बंजारांना प्रामाणिक विनंती करतो की या आदिवासीच्या फाटक्या घरामध्ये तुम्ही अतिक्रमण करू नये, अन्यथा आम्हालाही प्रतिकार वेगळ्या प्रकारे करता येते आणि तो करणार आम्ही. तशी परिस्थिती होऊ नये म्हणून आपणच स्वतः धनगरांनी आणि बंजारा समाजांनी शांत व्हावं. तुम्हाला तुमचंच आरक्षण पहिलं जास्त दिलेलं आहे. धनगर एका जमातीला 3.5% आरक्षण आहे. मग आता
समाजाला जे सामाजिक आरक्षण मिळालेलं आहे ते संविधानिक हक्कांनी, संविधानिक अधिकारातून मिळालेलं आहे. त्यामुळे आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये कोणालाही घुसखोरी करता येत नाही, कोणी घुसखोरी करून त्यात समाविष्ट होऊ शकत नाही. परंतु आपण ह्या गेल्या काळामध्ये बघतोय की मराठा समाजाने एक मोठं आंदोलन उभं केलं आणि या राज्य सरकारने मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचं मान्य केलं. अशाच प्रकारची घुसखोरी या महाराष्ट्रात आदिवासी समाजामध्ये सुद्धा होऊ शकते आणि येथील शासन, येथील प्रशासन हे मताच्या लोभापोटी इथल्या आदिवासीमध्ये कोणत्याही जातीला आरक्षण देऊ शकते. मुळात कोणत्याही जातीला आदिवासी समाजामध्ये अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण देता येत नाही असा संविधानिक अधिकार असताना ही घुसखोरी होण्याची पूर्णपणे शक्यता आहे. आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून या सरकारला सांगू इच्छितो की आदिवासी समाज यापुढे शांत बसणार नाही. यापुढे जर अशा प्रकारचं कृत्य महाराष्ट्र सरकारने केलं आणि कोणत्याही जातीला तात्पुरत्या स्वरूपात जर आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही एक मोठं आंदोलन उभं करून या सरकारला धडा शिकवण्याचा पूर्ण प्रयत्न करू.
म्हणजे हे जे आंदोलन
सरकारना चेतावणी आहे ही आणि यापुढे आदिवासी समाज शांत बसणार नाही याची दक्षता महाराष्ट्र सरकारने घ्यावी आणि महाराष्ट्र सरकारने समजून घ्यावं.
वणी, झरी व मारेगाव येथील सकल आदिवासी बांधवांनी बंजारा, धनगर व वंजारी समाज आदिवासीतून आरक्षण मागत आहे. त्या विरोधात वणी येथे भव्य तिन्ही तालुक्यातून मोर्चा काढण्यात आलेला आहे. उपविभागीय कार्यालय येथे आत्ता थोड्या वेळात मोर्चा संपलेला आहे. आज आमची प्रमुख मागणी अशी होती की आदिवासी समाजामध्ये बंजारा, धनगर व वंजारा या तिन्ही समाजाला सामील करू नये. दुसरी महत्त्वाची मागणी अशी होती की ज्या पद्धतीने बोगस आदिवासींना नोकऱ्या दिल्या गेल्या आहेत, त्यांना तात्काळ करून ओरिजिनल आदिवासींना नोकऱ्या देण्यात याव्या. तिसरी मागणी अशी आहे, चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी ज्या पद्धतीने आदिवासींच्या जमिनी हस्तांतरण कायदा रद्द करून दीर्घ मुदतीवर शेती भाडेतत्वावर देण्याचे आम्ही कायदा काढू असे जे पत्रकार परिषद घेतली, त्याविरोधात सुद्धा आम्ही इथे उपविभागीय कार्यालयात निवेदन दिले आहे व असे कोणत्याही प्रकारचे कायदे आणून आदिवासी समाजावर अन्याय करू नये अशी आमची प्रमुख मागणी आहे.